धुळे तालुक्यातील मोराणे प्रनेर येथील भनकादेवी यात्रेनिमित्त भव्य कुस्त्यांचं आयोजन करण्यात आले होते. तसेच यात्रेच्या दुसऱ्या दिवशी पांझरा नदी पात्रात भव्य कुस्त्यांची दंगल झाली होती. मात्र या वर्षी कुस्त्यांची दंगलमध्ये धुळे, नंदुरबार जिल्ह्यातील कुस्ती मल्लांनी हजेरी लावली होती. तसेच कुस्तीगार हे कुस्ती खेळण्यासाठी मोराणे प्रनेर परिसरातील नेर, कुसुंबा, कापडणे, धुळे, साक्री, बोरीस, रामी, कावटी, भदाणे येथील मल्लांनी सहभाग घेतला होता. तसेच कुस्तीगार कुस्ती खेळण्यासाठी तालुका स्तरावरून जिल्हा स्तरावरील व राज्य स्तरावरील मल्ल देखील मोराणे येथे कुस्ती खेळण्यासाठी दाखल झाले होते. मोराणे प्रनेर ग्रामपंचायतीकडून एकवीस हजार रुपयांचे विजयी मल्लास बक्षीस स्वरूपात स्टीलची भांडीही टीप, हंडा, बादली, कळशी, ग्लास असे वेगवेगळ्या प्रकारची भांडी देखील देण्यात आले होते. तसेच सार्वजनिक लोकवर्गणीतून पैसे गोळा करून देखील मल्लांसाठी रोख बक्षीस व स्टीलच्या भांड्यांची अजून व्यवस्था करण्यात आली होती. प्रत्येक कुस्तीगिरांनी कुस्त्या खेळत आपापली बाजू मारत कुस्त्या जिंकून उत्सव साजरा करताना दिसत होते. तसेच कुस्तीची दंगल ही मोठ्या उत्साहात संपन्न झाली होती. यावेळी कुस्तींची दंगल बघण्यासाठी मोराणे गावासह परिसरातून नागरिकांनी गर्दी केली असून मोराणे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. mdtv news साठी धुळे तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.